नमस्कार मित्रांनो, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. आपण पाहिलं तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा बऱ्याच महिलांना हप्ता जमा झालेला नाही, पात्र असून देखील जमा झालेला नाही, परंतु नेमका हप्ता कशामुळे आलेला नाही याची सुद्धा त्यांना व्यवस्थित त्याचं उत्तर देखील भेटत नाही. त्याच्यामुळे जरी यांनी आवाहन केलेलं असले की तुम्ही महिला आणि बालविकास विभागामध्ये विचारा, पण त्या ठिकाणी सुद्धा महिलांना व्यवस्थित उत्तरे दिली जात नाहीत. आता याच्यामध्ये बघा, एकतर बऱ्याच महिला केवायसी केवायसी पासून देखील वंचित राहिलेल्या आहेत. त्यानंतर दुसरे बाब म्हणजे केवायसी केलेले आहे, परंतु केवायसी मध्ये काही चूक झालेली आहे. तर त्या संदर्भात देखील आता त्यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे आणि त्याचं जे काम आहे, जे काही फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे जे काही प्रत्यक्ष तपासणी होणार आहे, तर त्याचं काम अंगणवाडी सेविकांकडे दिलेलं आहे. आता अंगणवाडी सेविकांनी काय करायचं की प्रत्येक महिलांची घरोघरी जाऊन त्या ठिकाणी जर काय चुकलेलं असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची आहे आणि दुरुस्ती केलेला प्रस्ताव हा वरती महिला आणि बालविकास विभागाला पाठव पाठवायचा आहे. आता या ठिकाणी याचे पूर्ण अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना तसे शासनाने दिलेले आहेत. त्यानंतर बघा, आता एक मोठी घोषणा त्या संदर्भात देखील केलेली आहे की आता महिलांना एक टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आले देण्यात आलेला आहे आणि त्या टोल फ्री क्रमांक क्रमांकावरून महिलांनी आपली जे काही तक्रार आहे ती नोंदवल्यानंतर त्या तक्रारीची देखील तुम्हाला सोडवणूक होऊ शकते किंवा हप्ता का आला नाही याची विचारणा होऊ तुम्ही करू शकतात. आता तो टोल फ्री क्रमांक आहे एक आठ एक म्हणजे एकशे एक्क्याऐंशी, आपण स्क्रीनवर शेजारी दिलेला आहे. तर हा जो टोल फ्री क्रमांक आहे याच्यावरती तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. परंतु बघा कसं होतं की याच्यामध्ये बऱ्याच या नंबरवर देखील लोड आहे, त्याच्यामुळे साधारणतः आपण कॉल लावल्यानंतर ते म्हणजे व्यस्तच आहे अशा प्रकारचं दाखवत आहे. त्याच्यामुळे महिलांना याच्यावर देखील मनावर असं म्हणावं असं उत्तर भेटत नाही. त्याच्यामुळे ज्या महिलांची काय तक्रार असेल त्यांनी आपण स्क्रीनवर दाखवलेलं आहे तो टोल फ्री क्रमांकावर तो टोल फ्री क्रमांक डायल करायचा आहे आणि आपल्या तक्रारीचं निवारण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.